विष्णुपंत दादरे साहेब यांच्या नावाने आज आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं, लोणारी आर्थिक विकास महामंडळ झालं. दादरे साहेबांनी ही अख्ख्या जीवनाची आयुष्य पणाला लावून हा समाज आपला एकत्रित करण्याचा आणि समाज जागृत करण्याचं काम केलं आणि ते कुठंतरी अखंड राहावं असे सागरगोडसे सारखे 100-200 कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत की समाज एकत्रित आला पाहिजे, संघटित झाला पाहिजे आणि संघर्ष केला पाहिजे.
नमस्कार, मी छगन बाड. आज आपल्याकडे आलेले आहेत <clears throat> सागरगोडसे. यांनी लोणारी समाजासाठी एक मागच्या 2-3 वर्षात भरपूर योगदान दिलेलं आहे आणि या योगदानातून लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ हे एकदा आता पाठीमागं मंजुरी मिळाली होती, पण आत्ता ते पोर्टलवरती दिसतंय आजपासून आणि त्यामध्ये लोकांना जे आर्थिक मदत मिळावी यासाठी या समाजातून आपल्या सागरगोडसे यांचं मोठं योगदान आहे आणि ते आपल्याकडे आज आलेले आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण की नेमका हा प्रवास कसा होता आणि याच्यामध्ये तुम्ही जे हे मिळालं तर खरं, पण एक पडद्यामागची जी भूमिका असते त्या पडद्यामागच्या भूमिकेला सुद्धा किती म्हणजे पडद्यामागची भूमिका अतिशय महत्वाची आहे आणि ही महत्वाची भूमिका कशी पार पडली, कारण हा इतका छोटा प्रवास नाहीये, ते जाणून घेऊया. आज सागरदादा आलेले आहेत आपल्याकडे, त्यांच्याकडून. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी सागरगोडसे, एक आपल्या लोणारी परिवारातील सामाजिक चळवळीमध्ये गेली 10 ते 12 वर्ष झालं काम करतोय आणि ह्या चळवळीमध्ये सर्वसामान्य कुटुंबापासून सुरुवात झालेली एक आर्थिक विकास महामंडळ हे लोणारी समाजाला मिळावं हे मागच्या एक 3 वर्षापाठीमागे एक संकल्पना मांडली होती. का तर ही संकल्पना का मांडली होती, तर का आपल्या परिवारातील बेरोजगार किंवा उद्योजक आहेत छोटे मोठे, त्यांना एक चालना मिळावी आणि ते भविष्यात उद्योग मोठे स्थापित व्हावे आणि आपल्या समाजात त्या माध्यमातून प्रगती व्हावी आणि ह्यासाठी चळवळ उभा केली ती. आज ते 3 वर्षाचा संघर्ष, मग त्याच्यामध्ये असेल एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आझाद मैदानावरच असेल किंवा रस्ता रोको आंदोलन मंगळवेढ्याचं असेल किंवा सांगोला ठिकाणी अमर उपोषणाची घोषणा करून उपोषण केले असू द्या, त्या सांगोला ठिकाणी वनवा पेटला की त्या वनवेचं रूपांतर वटवृक्षामध्ये झालं आणि एक सामाजिक न्याय लढाईमध्ये लोणारी समाजाला कुठंतरी न्याय मिळाला. ह्या Maharashtra शासनाचं म्हणजे ह्या महायुती सरकारचं मी मनापासून धन्यवाद मानतो. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांनी झटपट निर्णय घेतला आणि निर्णय घेऊन आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आणि त्यानंतर ते स्थापन झालं, पण त्यानंतर गती एकदम कमी झाली होती कामाची. त्यानंतर आज ती गतीला एक चालना मिळाली. आज एक लोणारी समाजातील किंवा लोणारी समाजाला एक चांगला दिवस उजळला गेला. ते आज लोणारी समाजाला की आपण ते एक 10 लाखापर्यंत आपल्याला ते कर्ज घेऊ शकतो, असं आजपासून आपण अर्ज अप्लाय करू शकतो.
तर सागर दादा, मला सांगा की याच्यामध्ये तुमचा जो प्रवास आहे तो कुठून कसा चालू झाला? एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती ते समाजासाठी काहीतरी करायचं आहे आणि समाजासाठी आपलं काहीतरी योगदान पाहिजे, हा जो विचार आहे तो पुन्हा तुम्ही सांगोल तालुक्यामध्ये पेरला आणि ह्याची सुरुवात कशी होती?
सुरुवात म्हणजे हो का, माझं एक असं म्हणणं की मी एक सुरुवात सर्वसामान्य कुटुंबातून सुरुवात केली होती. ज्या समाजामध्ये जन्मलो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतोय आपण.
बरोबर.
त्या चळवळीतून एक जागृती निर्माण किंवा मनामध्ये काहीतरी जिद्द की बाबा आपल्या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आज बघतोय की आपण जे सर्व चालू आहे ते समाजावर चालू आहे आज रोजी. आणि या समाजावर चाललं असताना आपण आपल्या लोकांना कसा न्याय देतोय, आपल्याला कोणावर अन्याय करायसाठी नाही एकत्र यायचं किंवा आपल्याला कोणा अन्याय करायचाच नाही. जो आपल्या माणसावर अन्याय होतो त्याला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एक आपलं माझा उदय झाल्यासारखा झालेला आहे. कारण की असे बरेच प्रकरणं समाजामधील की जे अन्याय होऊन दबले होते ते प्रकरणं उचलून मी पुन्हा काढून ह्या समाजाला न्याय द्यायची भूमिका आणि ते ह्याच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा समाजामध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय आणि आणतोय आणि त्याचं हे करतोय, पाठपुरावा करतोय.
याच्यात मला सांगा की याच्यात तुम्हाला सहकार्य महत्वपूर्ण असं कोणाकोणाचं लाभलं आणि मग त्यांची काय प्रतिक्रिया आहे आज आणि त्यांच्या मनात किती आनंद आहे त्याच्याबद्दल काय?
आपल्या लोणारी परिवारात तर आपण सहकार्य सर्वांचंच लाभलं. त्याच्यामध्ये एक सिंहाचा वाटा उचलणारे एक नेतृत्व म्हणजे मान खटावचे आमदार जयकुमार गोरे साहेब सध्याचे आज मंत्री आहेत आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यांचा एक सिंहाचा वाटा आपल्याला लाभला. आणि त्यानंतर एक बहुजनाचे नेते म्हणलं जातं गोपीचंद पडळकर साहेब, त्यांचाही महत्त्वाची भूमिका या आर्थिक विकास महामंडळामध्ये मोलाची झालेली आहे. आणि या दोन व्यक्तीच्या माध्यमातून समाजही दोन्ही व्यक्तीच्या पाठीमागे ताकदीने उभा राहिला. त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात असेल, जत सारख्या ठिकाणी असेल, ताकदीने लोणारी समाज त्यांच्या पाठीमागं राहिला. आणि मान खटावचे आमदार त्यांच्याही जयकुमार गोरे भाऊंच्या पाठीमागं समाज आपला ते ताकदीने उभा राहिला. आणि भविष्यात या सरकारच्या पाठीमागेही आपले, कारण हो का, जो आपलं काम करतोय किंवा जो आपलं गाणं ऐकतोय किंवा जो आपलं काम करतोय त्याच्या पाठीमागे राहायला काहीच अडचण नाही. तसं एक समाज म्हणून आज माझी एक भूमिका आहे की या सरकारच्या पाठीमागे मी ठामपणे आहे.
ओके. हा लोणारी समाज याचं काय आहे? म्हणजे समजा याला काही नव्हतं पूर्वी आणि मग तुम्ही इथून इथपर्यंतचा जो आपला प्रवास आहे याच्याबद्दल कसा प्रवास केला?
आपला लोणारी समाज म्हटलं की मीठ उद्योग किंवा चुना व्यवसाय उद्योग, आणि ह्या चुना व्यवसायाचा असेल तर पारंपरिक शिवाजी महाराजांच्या काळापासून जो गड किल्ल्याला चुना पुरवला जातो, जो सोनबा लोणारी म्हणून एक शिवाजी महाराजांचा मावळा होता, त्यांच्या माध्यमातून हा इतिहास आपला पुढे आलेला आहे. आणि जेवढे गड किल्ले बनवले आहेत तेवढ्याला चुना पुरवण्याचं काम ही लोणारी समाजाने केलेलं आहे. म्हणजे हे इतिहासामधलं पाठीमागचं आहे.
तर आता मला सांगा की याच्यामध्ये हे सगळं बघत असताना समाजाला आज एक आनंदाची बातमी मिळाली, तर समाजाच्या काय प्रतिक्रिया आहेत किंवा तुम्ही तुमची जी टीम आहे या टीमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
आता आपल्या समाजामध्ये एवढं मोठं आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं, स्थापन झाल्यानंतर निधी मिळाला. आज जवळपास 50 कोटी रुपयेपर्यंत निधी आपल्या महामंडळाला मिळतोय. तर समाजामध्ये आज पंढरपूर सारख्या ठिकाणी पेढे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. आज वेगवेगळ्या ठिकाणी आनंद उत्सव चालू आहे. लोणारी समाजामध्ये एक जागृतीचं म्हणजे एक स्वातंत्र्य, लोणारीसमाज खरा आर्थिक न स्वातंत्र्य झाला असेल तर तो आज झाला असेल.
आर्थिक ना.
आर्थिक न स्वातंत्र्य 23/8/2025 ला हा लोणारीसमाज आर्थिक न स्वतंत्र झाला असेल तर आज झाला असेल. आज सांगोला ठिकाणी आपण उपोषण केलं होतं. तर उपोषण केलं होतं की आर्थिक विकास महामंडळ मिळावं, लोणारी समाजाचं वाचनालय किंवा वसतिगृह सांगोला ठिकाणी व्हावं, असं प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी व्हावं, ह्याच्यासाठी उपोषण केलं होतं. आणि ह्या लोणारी परिवारातील सर्वांचंच लोणारी एकजुटीचा हा विजय आहे. आणि ह्या लोणारी एकजुटीमध्ये माननीय आमदार रवींद्रभाऊ धंगेकर कसब्याच्या ठिकाणी जेणेकरून जे 150 मतामध्ये LONARI 150 मतदान आहे त्या ठिकाणी सुद्धा आपलं एक लोणारी समाजाचं नेतृत्व कामाच्या जोरावर त्यांच्या स्वतः एक लोणारी समाजाचं राजकीय वलय निर्माण झालं तेवढं फक्त रवींद्र धंगेकरांच्या माध्यमातून. आणि त्यांनी या लोणारी आर्थिक विकास महामंडळ मोलाचं सहकार्य केलं. तसेच सोलापूरचे बिजूअण्णा प्रधाने आहेत, त्यांनीही मोलाचं सहकार्य केलं. आणि मान खटावचे जयकुमार गोरे साहेबांचे सहकारी शिवाजीराव शिंदे साहेब यांचंही मोलाचं सहकार्य आणि मोठं योगदान पाठपुरावा असेल हे आर्थिक विकास महामंडळासाठी शिवाजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. या परिवाराचा एकजुटीचा हा विजय आहे. आज
तुमचा जो खडतर प्रवास होता तो कसा होता लोणारी समाजासाठी?
एक टू व्हीलरवरनं चालू केलेला प्रवास, जो 12 वर्षामध्ये 10 ते 12 वर्षामध्ये या टू व्हीलरनं केलेला प्रवास, जिथं जिथं समाजाचा कार्यक्रम असेल तिथं जाणे, सहभाग घेणे आणि प्रामाणिकपणे जे काय काम मिळेल ते करणे, हाच काम घेऊन मी पुढे गेलो होतो. मी पहिल्यांदा पोलीस मित्र तालुका अध्यक्षपदी माझी निवड झाली, माझ्या डिपार्टमेंटशी संपर्क झाला. आज पंढरपूर सारख्या ठिकाणी किंवा Maharashtra भर ठिकाणी सारख्या लोणारी परिवारातील अधिकाऱ्याचे संघटन झालं आणि त्या माध्यमातून मी पुढे हळूहळू जात असताना माझे ओबीसी संघटनेचे पश्चिम Maharashtra उपाध्यक्षपदी माझी निवड झाली. म्हणजे ओबीसीतल्या वर्गाची माझी ओळख झाली आणि त्या वर्गाच्या माध्यमातून मी माझं समाजाचं काम करत होतो आणि समाजाला जसा न्याय देता येईल तसा न्याय द्यायचं काम करत होतो. तर या शिंदे साहेबाचं असतील, शिंदे साहेब Maharashtra चे त्यावेळेचे मुख्यमंत्री होते आणि आताचे उपमुख्यमंत्री आहेत. या सर्व सरकारचं मनापासून धन्यवाद म्हणतो आणि आभार मानतो.
अखंड लोणारी समाज भारत देशामध्ये कुठेही असेल, वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. असं नाही की लोणारी म्हणजे फक्त Maharashtra त लोणारी, लुनिया आहे, उप्पर आहे, अनेक आपल्या समाजाला नाव आहेत. तर या सगळ्यांचा आत्ता विजय झालेला आहे आजच्या दिवशी.
अच्छा.
कारण या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं होतं, परंतु निधी किंवा पोर्टलवरती उपलब्धता नव्हती. तर आज ती मिळाली आणि आजच्या दिवसापासून लोणारी समाजाला जसं सागरदादा म्हणाले की आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचा जो दिवस आहे किंवा स्वातंत्र्य मिळालं, तर ते आज स्वातंत्र्य मिळालं. अखंड लोणारी समाजाला पूर्ण अभिमान आहे आणि तुम्ही हे जे कार्य केलं आणि तुमचे सहकारी संपूर्ण टीम, त्याबद्दल खरंच लोणारी समाज तुमचा अखंड ऋणी राहील. कारण हे काम इतकं सोपं नाही किंवा हे इतकं एका माणसाचं काम नाही. अखंड लोणारी समाज जो Maharashtra तला असेल, भारतातला असेल, तो एकजूट झाला आणि संपूर्ण लोकांना दाखवून दिलं की सरकारला दाखवून दिलं की लोणारी समाज सुद्धा इथे आहे, त्यांचं तुमच्याकडे दुर्लक्ष होतं आणि हे दुर्लक्ष दूर करण्यासाठी सागरदादा असतील किंवा त्यांच्या अनेक सहकारी असतील, सांगोल तालुक्यातील असतील व इतर तालुक्यातील जिल्ह्यातील जे सहकारी असतील, त्यांनी संपूर्ण टीमने एकजूट होऊन उपोषण करून किंवा आपण म्हणू घरच्या भाकरी बांधून येऊन समाजासाठी कार्य केलं.
ठीक.
त्या सर्व कार्यकर्त्यांना आणि समाजासाठी योगदान दिलेल्या सर्व माझ्या शेतकरी पुत्रांना एकदा मानाचा मुजरा एकदा समाजाकडून, कारण त्यांच्यामुळं हे सगळं घडलेलं आहे. आत्ता इथून पुढं लोणारी समाज सुद्धा काही गोष्टीवर झळकेल आणि यातून जे व्यावसायिक उभा राहतील, या व्यावसायिकातून कळेल भारत देशाला की चुना बनवणारा जो लोणारी समाज आहे हा पुन्हा एकदा उभा राहतोय आणि तो पुन्हा एकदा व्यावसायिक दृष्टिकोनातनं भारत देशाची मान उंचावतोय. आणि या ठिकाणी अखंड लोणारी समाज विस्कळलेला एकत्रित केला विष्णुपंत दादरे साहेबांनी, त्यांना सुद्धा माझा त्रिवार मानाचा मुजरा. धन्यवाद.
जय LONARI.